नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
व्ही आय पी नव्हता ना कोणी साहेब नव्हता, गावकीवरती जगत होता. हा काढायाचा शेण, हा काढायाचा शेण. अरे गोपले साहेबान केलं जीवाचं या सोन, गोपले साहेबान केलं जीवाचं या सोन.
जगेल तर समाजासाठी आणि मरेल तर समाजासाठी अशी घोर प्रतिज्ञा घेऊन मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता आपले संपूर्ण आयुष्य वेचलेल्या बहुजन मातंग समाजाचे लोकनेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांचा नववा स्मृतिदिन मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील गोपले भवनात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी आणि बाबासाहेब गोपले सेनेच्या वतीनं साजरा करण्यात आलेल्या या नव्या पुण्यतिथीनिमित्त क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या हस्ते मातंग समाजाच्या स्वतंत्र आठ टक्के आरक्षणाची मशाल पुन्हा एकदा प्रज्वलित करण्यात आली.
भारतीय मातंग संघाचा, भारतीय बहुजन आघाडीचा, बाबासाहेब गोपले सेनेचा, विलास गोपले विद्यार्थी सेनेचा, आठ टक्के आरक्षण क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेबांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती कुसुमताई तुम आगे बढ़ो, मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण, मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण, क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेबांचा.
अशा या स्मृतिदिन प्रसंगी क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्यासह गोविंद शेळके, विष्णू गायकवाड, रमेश खरात, शाहीर सुनील साठे, दिनेश पांचगे, सुदाम आवाडे, आप्पाराव कांबळे, रामभाऊ थोरात, अशोक ससाणे, गणेश साबळे, तानाजी सूर्यवंशी, विलास अहिरे, सचिन एडके, नारायण साठे, पांडुरंग कांबळे, सुनील खंदारे, ज्ञानदेव साठे, तुळशीराम ताटे, देवानंद रोडगे, कचराबाई लोंढे, अनिता इंगळे, राहीबाई एडके, हरिबाई कांबळे, सुंदरबाई संक, शोभा लोंढे, सुमित्रा वैरागड, सुशीलाबाई घाटोळे, सुभाबाई बडवणे, महादेव ठोंबरे, रमेश अमुखराव, पंडित घोडे, रमेश लोखंडे, गुलाब साठे, देवेंद्र रवळसे, संतोष लोंढे, मारुती दुधाणे, हरिभाऊ कांबळे, उत्तम कसबे, हरिभाऊ गायकवाड, नामदेव रिटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बाबासाहेब गोपले यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना अभिवादन करण्यात आले.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेना, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भुवन, मानखुर्द, वीर जिजामाता भोस भोसले मार्ग, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर.
मुंबई त्रेचाळीस. आज ह्या गोपले भवनमध्ये क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले साहेबांचे पुण्यस्मरण नऊ वर्ष झाले साहेबाला साहेबाचे निधन होऊन, म्हणून आम्ही एकही दिवस असा गेला नाही की गोपले साहेबाची आठवण नाही. साहेबाचं कार्य पूर्ण राज्यामध्ये, घराघरामध्ये, गावागावामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, गल्लीपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत साहेबाचं कार्य सगळ्या सहा वर्षाच्या तरुणापासून ते वयोवृद्धापर्यंत हे कार्य साहेबाचं जोमाने केलेलं आहे. गोपले साहेबाचं कार्य आज साहेब आमच्यासोबतच आहेत. साहेब कार्यानं जिवंत आहेत. साहेब कार्यानं साहेबाची क्रांती अमर आहे. म्हणून आजचा दिवस दुःखाचा आहे, पण साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की रडत बसू नका, समाजासाठी आठ टक्के आरक्षणासाठी मी तुमच्यासोबतच आहे, पण आठ टक्के आरक्षणासाठी क्रांतीचा लढा तेवतच ठेवा, म्हणून क्रांतीची मशाल पेटवलेली आहे.
बंधूनो, गोपले साहेब जोपर्यंत पिवळा आहे, जोपर्यंत मातंग समाजाची चळवळ आहे, तोपर्यंत गोपले साहेबांना विसरणं शक्य नाही. आपण प्रत्येकाने गोपले साहेबांच्या स्मृती ह्या जपल्या पाहिजेत, चळवळ पुढे घेऊन गेलं पाहिजे आणि कुसुमताई यांच्या छत्रछायेत, त्यांच्या पंखाखाली आपण प्रत्येकाने सहारा घेतला पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो.
बाबासाहेब गोपले साहेबांच्या चळवळीत वाढलोय आणि आज गोपले साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त इथं वंदन करण्यासाठी मी आलो. ताईच्याही चरणी वंदन केलं आणि या प्रसंगी या गोपले भवनमध्ये थोडंसं एक अभाव दिसला, खुर्च्या वगैरे, समाज येतो जातो, म्हणून मी आज प्रसंगी एक तीस खुर्च्या देण्याचं मी कबूल केलो. मी सांगणार नव्हतो, पण ते तुम्ही उगेच म्हणता, ते मी दिलेलं आम्ही काही बोलत नाही, पण ते तुम्ही म्हणल्यामुळं तीस खुर्च्या आम्ही ताईच्या कार्यास सुपूर्द करतो.
आज क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त सर्व महाराष्ट्रातला मातंग समाज आपल्या आपल्या शाखेमध्ये स्मृतिदिन साजरा करतोय आणि क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले भवन, मानखुर्द, मुंबई फोर्टी थ्री इथे मोठ्या संख्येने मातंग समाज जमला व वेगवेगळे गटाचे लोक, वेगवेगळ्या पक्षाचे लोक येऊन क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब यांच्या पुतळ्यास नतमस्तक झाले आणि विनम्र अभिवादन वाहिले. आम्ही बी एवढंच समाजाला सांगू इच्छितो की मातंग समाजाचे उद्धारकर्ते क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले हे चंद्र सूर्य राहील तोपर्यंत त्याचं कार्य अमर आहे आणि ते राहणारच. डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेब यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली मौने गाव इथे शपथ घेतली होती, जगेल तर समाजासाठी आणि मरेल तर समाजासाठी, अशी घोर प्रतिज्ञा करणारे क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले त्याच्या खांद्याला खांदा लावणारे त्यांच्या माता क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले यांनीही शपथ घेतलेली आहे की जगेन तर समाजासाठी आणि मरेन तर समाजासाठी. हे असे घोर चंदनासारखे झिजणारे मातंग समाजासाठी आणि अहोरात्र मातंग समाजासाठी अनेक झटत राहतात आणि मातंग समाजाचा उद्धाराकरिता त्यांनी मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षणाचा हा लढा तेवतच ठेवला आहे आणि आम्ही ते लढा पूर्णच करणार क्रांतीज्योती कुसुमताई सोबत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.